दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधन वाढीसाठी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आणि आदेशानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफी आणि दिव्यांग बांधवांना दरमहा 6,000 रुपये एवढं मानधन मिळण्याकरिता सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. परंतु याबाबत अंमलबजावणी न झाल्यामुळं गुरुवारी 24 जुलै रोजी मंगळवेढा येथील पंढरपूर विजापूर रोडवरील दामाजी चौक परिसरामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार अपंग संघटना यांच्या वतीनं सकाळी 11:30 वाजता चक्का जाम आंदोलन करण्यात आलं.
अपना भिडू, अपना भिडू, शेतकरी कर्जमाफी, अपना भिडू, अपना भिडू, प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, अपना भिडू.
परंतु या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि या राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे ही सरकारनं गेल्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिले होतं. 7-12 कोरा कोरा म्हणण्यात राज्यामध्ये बच्चूभाऊ कडू साहेबांनी 7-12 कोरा यात्रा काढली.
जो बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार मंगळवेढा तालुक्यामध्ये जो चक्काजाम आंदोलनच्या समर्थनार्थ जो आज आम्ही निषेध आंदोलन करत आहोत, खरं म्हणजे तर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना जे महिन्याला 6,000 रुपये मिळाले पाहिजेत. आता जे सरकारने 2,500 रुपये केलेत ते दिव्यांगांना तुटपुंजी रक्कम दिलेली आहे. केंद्र सरकारने येऊन दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि शेतकऱ्यांची पीक कर्ज हे सरसकट माफ झाले पाहिजे, अन्यथा हे आम्ही आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा आम्ही प्रहार संघटनेकडून देत आहोत.
प्रहार संघटनेच्या माध्यमातून गेले 6 महिने झाले या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन चालू आहेत, परंतु या राज्य सरकारनं अद्याप कुठल्याही प्रकरणाची दखल घेतली नसल्यामुळे या राज्यामध्ये बच्चूभाऊच्या आदेशानुसार राज्यातल्या आजच्या चक्काजाम आंदोलनाला आम्ही निषेध मंगळवेढा तालुक्याच्या प्रहार संघटनेच्या वतीने करत आहोत. परंतु या राज्यामध्ये दिव्यांगांना 6,000 रुपयाची मागणी असताना त्यांनी 1,000 रुपये मानधन वाढ केले, पण 2,500 रुपयेमध्ये त्या दिव्यांगांना भागत नाही. परंतु या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि या राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे ही सरकारनं गेल्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिले होतं. 7-12 कोरा कोरा म्हणण्यात राज्यामध्ये बच्चूभाऊ कडू साहेबांनी सातबारा कोरा यात्रा काढली आणि आज राज्य सरकारचा निषेध केला. त्यातही काही भागलं नाही, परंतु आज राज्यामध्ये राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन केले. त्या चक्काजाम आंदोलनाला मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत. पण या राज्यामधला शेतकऱ्याला आमची किरकोळ मागणी आहे, या राज्यातल्या शेतकऱ्याला रोजगार हमीमधून सर्व पेरणी ते कापणीपर्यंत त्याची ही झाली पाहिजे, रोजगार हमीतनं मिळालं पाहिजे. पण या राज्यातल्या सरकार अजून कर्जमाफी झालेली नाही. कर्जमाफी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशीच लढे, असंच आंदोलन या राज्यामध्ये झाली जातील आणि या राज्यामध्ये एक इतिहास घडण्याचं काम या राज्यामध्ये प्रहार संघटना बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून होत आहे.
याबाबतचे निवेदन मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी बापू घोडके, पिंटू कोळेकर, राहुल खांडेकर, रामचंद्र मेटकरी, भारत आसबे, शहराध्यक्ष युवराज टेकाळे, तालुका उपाध्यक्ष रोहिदास कांबळे, सर्जेराव पाराध्ये, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराया माळी, संभाजी मस्के, शिवानंद नरळे, विजय तेली, महिला तालुका अध्यक्ष रुक्मिणी कोकरे, शहराध्यक्ष सविता सुरवसे, शालन काळे, तन्मय कांबळे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.